पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी उठल्यापासून घरची स्वच्छता, त्याच्यानंतर स्वतःचं आवरणं, नंतर रांगोळी काढणं, हे सगळ्या लेडीजचं चालू असते. आणि त्याच्यानंतर मग पूजेची तयारी करणं, नंतर प्रसाद बनवणं, ह्या सगळ्या तयारीमध्ये दिवस कसा निघून जातो आहे कळत नाही. जॉब जरी करत असलं तरी हे सगळं करून करावंच लागतं आहे. तर मी पण सगळं स्वतःचं आवरलेलं आहे, छान रांगोळी वगैरे झालेली आहे आणि मस्त अशी ही कळशी घासून घेतलेली आहे. तर मार्गशीर्षात ना लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण बरेच गोष्टी करत असतोय. तर बघा, ह्यातली एक महत्त्वाची गोष्ट आणखी एक सांगते की बऱ्याच जणांनी मला काही काही सांगितलेल्या होत्या, त्या मी फॉलो करायला लागले आणि मला खूप चांगले रिझल्ट आले. तर मार्गशीर्षात ना रोज आपण रोज नाही जमलं तरी मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी किंवा रोज जर केलं तर खूपच छान. कळशी घासायची आणि ती मस्त घासून भरून ठेवायची, तांब्याची कळशी वगैरे, आणि त्याला हळदी कुंकू लावायचं. अगरबत्ती आपण ज्यावेळेला करतोय देवाला त्यावेळेला ओवाळायची, त्यातलं पाणी प्यायचं. एक पॉझिटिव्हिटी राहत्या घरामध्ये आणि खूप छान वाटायला सुरुवात होत्या स्वतःला पण. ह्याच साध्या साध्या चांगल्या चांगल्या गोष्टी जर केल्या तर हरकत नाही असं वाटते मला. आणि हे ग्लोव्ज वगैरे ना घातले ना खूप भारी, म्हणजे ज्यावेळेला आपण असे पितळेची तांब्याची भांडी घासतोय किंवा आपली साधीसुद्धा रेग्युलर भांडी घासतोय त्यावेळेला ग्लोव्ज घातले ना तर हात पण व्यवस्थित राहतात. तर बघा, मी कळशी भरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं मी 8 बाजूनं हळदी कुंकवाची 8 बोटं ओढलेली आहेत. त्याच्यानंतर ते जे पाणी आहे भरलेलं त्या पाण्यातसुद्धा मी हळदी कुंकू घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 रुपया पण पाण्यात घातलेला आहे. त्याच्यानंतर एक सुपारी घातलेली आहे पाण्यामध्ये. आणि हे जे 5 झाडांचे 5 डहाळे आपण घेतोय तर त्याच्यामध्ये फूल खोवलेलं आहे आणि 5 झाडांचे हे 5 डहाळे मस्तपैकी त्या कळशीमध्ये बसवलेले आहेत. आणि नंतर मस्त नारळ असा घेऊन, नारळ एवढा छान होता, मला खूप भारी वाटला तो नारळ. आणि पूर्ण पाण्यानं भरलेला गच्च असा तो नारळसुद्धा मी धुवून घेतलेला आहे आणि मग कळशीमध्ये घातलेला आहे. आणि हे सगळं व्यवस्थित कळशी वगैरे भरून झाल्यानंतर मी चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरती झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या पसरल्या आणि त्याच्यावरती लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवला. त्याच्यानंतर तांदळावर हळदी कुंकू घातलं आणि मग त्याच्यावरती कळशी ठेवली, त्या कळशीवर एक फूल ठेवलं. त्याच्यानंतर 5 फळांचा नैवेद्य दाखवला, फुलांची जसे जमेल तशी आरास केली. त्याच्यानंतर तिथं पण थोडीशी रांगोळी काढली. उरलेली जे जरा थोडीशी खराब फुलं होती त्यांचं म्हणजे पाकळ्या काढून आरास केली. प्रसादाला काही करणं जमलं नाही, पण फोडणीचा भात, चपाती, वांग्याची भाजी आणि लोणी साखर हा साधा नैवेद्य आपला दाखवला. का तर खूप गडबड झालेली होती. आणि पुस्तक वाचलं आणि आरती केली, अशी साधी पूजा.